महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा शपथविधी गुरुवारी पार पडला. या निमित्त हातकणंगले आणि पेठ वडगाव इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बुंदीचं वाटप करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस यांचा शपथविधी गुरुवारी पार पडला. त्यासोबतच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सुद्धा शपथ घेतली. महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याचं औचित्य साधून हातकणंगले आणि पेठवडगाव इथं भाजपाच्या वतीनं फटाक्याची आतषबाजी करण्यात आली. तसंच बाजारपेठेत बुंदी वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजप हातकणंगले तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, तय्यब कुरेशी, जगन्नाथ माने, विजय शहा, धनंजय गोंदकर, सुरेखा सूर्यवंशी, सुप्रिया पाटील, बानू नदाफ, विश्वास माने, सलीम मुल्लाणी, संतोष तायंगडे, सागर भोसले, डॉक्टर अभय यादव, राजेंद्र जाधव, प्रजोत शहा, राजू बुरुड, दिनेश सनगर, राजू मिठारी, रघुनाथ पिसे, विकास कांबळे, पियुष शहा यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.